नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जलसंपदा विभाग भरती संदर्भात ज्या काही नवीन अपडेट आलेले आहे त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. तर पहा, वेळापत्रक सुद्धा आलेलं आहे, याद्या सुद्धा जाहीर झालेल्या आहेत. पण काही दिवसांपूर्वी आपण एक व्हिडिओ तयार केला होता ज्यामध्ये आर्टिकल प्रसिद्ध करण्यात आलं होतं पेपरमध्ये आणि त्या संदर्भात आपण चर्चा केलेली आहे की एका महिन्यापर्यंत तुमचा निकाल लागू शकतो ज्यांचे ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्यांचं. हा फक्त एक अंदाज आहे, कन्फर्मच लागेल असं नाही. यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा होता की स्थानिक उमेदवारांना संधी द्यावी. तर बऱ्याच कमेंट्स असे आलेले आहेत की स्थानिक उमेदवारांना का संधी द्यावी. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी विभागाने किंवा जलसंपदा विभागाने जे आहे किंवा परिमंडळाने कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाही किंवा त्यांचं म्हणणं या ठिकाणी हे नाही. जे आपल्याला वाटतं या ठिकाणी जे प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि त्यावरून आपण असं समजतोय की या ठिकाणी विभागाने असं म्हटलेलं आहे का, तर नाही. हे कोणाचं म्हणणं होतं, तर जयसिंग हिरे जे निवृत्त सहाय्यक मुख्य अभियंता होते जलसंपदा विभागामध्ये, म्हणजे ते आता सध्या निवृत्त झालेले आहेत, त्यांनी फक्त या ठिकाणी सजेशन दिलेलं आहे. त्यांची अशी मागणी आहे की स्थानिक उमेदवारांना संधी देण्यात यावी, म्हणजे ज्या उमेदवारांची निवड स्थानिकरित्या त्या ठिकाणी केल्या जाईल तर त्यांचा जो आहे तो विभागाला फायदा होऊ शकतो. यावरून असं नाही की जे ज्यांची निवड झाली त्यांना नियुक्ती भेटणार नाही वगैरे. इथे मार्कनुसारच, मेरिट लिस्टनुसारच उमेदवार निवडला जाणार आहे. विभागाने कोणताही निर्णय घेतलेला नाही, परिमंडळाने सुद्धा कोणताही निर्णय घेतलेला नाही. ही फक्त जे निवृत्त सहाय्यक मुख्य अभियंता आहे जयसिंग हिरे यांनी फक्त एक त्यांचं सजेशन दिलेलं आहे की जे उमेदवार या ठिकाणी स्थानिकचे असतील त्यांना संधी द्यावी. पण पहा मित्रांनो, जे नियम आहेत, जे आपल्या GR मध्ये प्रसिद्ध करण्यात आलं होतं, जे जाहिरातीमध्ये प्रसिद्ध करण्यात आलं होतं, तशाच पद्धतीने तुमची निवड होणार आहे. तर पहा, ही कन्फ्युजन तुमच्या मनात नको. त्या कारणाने आपल्याला बऱ्याच कमेंट्स आल्या की त्यांना जर संधी दिली तर आमचा नंबर हुकणार आहे किंवा त्यांना संधी मिळाल्यानंतर आमचं सिलेक्शन होणार आहे किंवा नाही, तर त्याबाबत कन्फ्युजन होण्याचं काहीही कारण नाही आहे. इथं परीक्षेत ज्याचा नंबर आलेला आहे, जो मेरिट लिस्टमध्ये आलेला आहे, ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि जे निवडीसाठी पात्र आहेत त्यांचीच निवड केल्या जाणार आहे. तर पहा, हे फक्त त्यांनी एक सजेशन दिलं होतं की कारण की ते निवृत्त झालेले आहेत आणि त्यांनी विभागाची परिस्थिती पाहिलेली आहे, तर त्यावरून त्यांचं सजेशन असं होतं की स्थानिक उमेदवारांना संधी द्यावी, बाकी विभागाचं किंवा परिमंडळाचं असं कुठेही म्हणणं नाही. त्यानंतर वळूया आपण आपल्या अपडेटकडे. तर पहा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातली लिस्ट जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आली. कोणत्या परिमंडळाची, तर ठाणे आणि नाशिक हे जे दोन परिमंडळाचे निकाल बाकी होते, आपल्याला माहीतच होतं की आचारसंहितेच्या कारणाने त्या ठिकाणचे दोन्हीही परिमंडळाचे, म्हणजे नाशिक असो की ठाणे असो, निकाल जे आहेत ते पेंडिंग होते. निकाल ज्याला आपण निकाल म्हणतोय पण तो निकाल नसून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी फक्त यादीत या ठिकाणी जाहीर झालेला आहे आणि ज्यांचं ज्यांचं नाव या यादीमध्ये आहे त्या सर्वांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. तर पहा, ही होती ठाण्याची लिस्ट, आपण टेलिग्राम ग्रुपला उपलब्ध करून दिलेली आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्यावर ह्या लिस्ट आपण कालच टाकलेल्या आहेत. नंतर पहा, ही होती ठाण्याची आणि दुसरी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे आहे ते नाशिक, म्हणजे नाशिक परिमंडळ आणि ठाणे परिमंडळ यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच आणखी बाकी होतं, तर ती यादी प्रसिद्ध झाली आणि ज्या ज्या कॅन्डिडेटचे नाव आहे त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. तर पहा मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा जो वेळापत्रक आहे तो सुद्धा विभागाने प्रसिद्ध केला.
तर सर्वात प्रथम तुम्ही ॲड्रेस पाहून घ्या. जर तुमचं नाव लिस्टमध्ये असेल तर या ठिकाणी स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. ठाणे परिमंडळाचा हा ॲड्रेस आहे, या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. आणि हा खालचा जो आहे तो नाशिक परिमंडळाचा ॲड्रेस आहे. या ठिकाणी कागदपत्र तपासणीसाठी उपस्थित राहायचं आहे आणि संपूर्ण पत्ता त्यांनी दिलेला आहे. तर पहा, दिनांक जर आपण पाहिले तर 15 तारखेपासून सुरुवात होऊ लागली, म्हणजे 15 तारखेपासून ठाणेला सुद्धा सुरुवात होत आहे. 15, 16, 18, 19 आणि नाशिक जर आपण पाहिले तर 15, 16, 18, 19 आणि 20 अशा 20 तारखेपर्यंत तुमच्या कागदपत्रांची तपासणी चालणार आहे. इथे या ठिकाणी पदं आहेत, म्हणजे कोणत्या संवर्गासाठी तुम्ही अर्ज केलेला होता, संवर्गाचे नाव या ठिकाणी दिलेलं आहे. ज्या संवर्गामध्ये तुम्ही अर्ज केलेला असेल तुमची दिनांक पाहू शकता आणि या रकान्यात जो आहे तो शेवटच्या रकान्यात तुमचा कालावधी दिलेला, म्हणजे काळ, हे तो जो टाईम आहे ॲक्च्युअल टाईम तो सुद्धा त्यांनी मेन्शन केलेला आहे की सकाळचं सत्र आहे की दुपारचं सत्र आहे. तर पहा, ही संपूर्ण माहिती ज्यांचं नाव आहे लिस्टमध्ये ठाणे आणि नाशिक परिमंडळाच्या त्या ठिकाणी हे तुम्ही पाहू शकता. आणि डॉक्युमेंट कोणकोणते घेऊन जायचे आहेत ते अगोदरच परिपत्रक आलेलं आहे. ते परिपत्रक तुम्ही एकदा पाहिलं तरी तुम्हाला समजून जाईल. आपण ग्रुपला सुद्धा उपलब्ध केलेला आहे किंवा जलसंपदा विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता की कशा पद्धतीचे कागदपत्र तुम्हाला सादर करावायचे आहे. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. आता यावरून ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, मग तर जे परिमंडळ आहे ज्यांचं अगोदर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे तर त्यांच्यासाठी अशी आनंदाची बातमी आहे की या दोन परिमंडळाचा निकालच बाकी होता, म्हणजे यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच बाकी होतं, ते आता आपल्याला 20 तारखेपर्यंत आटोपताना दिसते. म्हणजे काही दिवसांपूर्वी जी न्यूज आली होती की एका महिन्यानंतर तुमचा निकाल लागू शकतो, तर मे बी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर नाशिक आणि ठाणेचं लवकरच अंतिम निकाल जो आहे तो आपल्याला दिसेल. अंतिम निकालामध्ये अगोदर सिलेक्शन लिस्ट लागणार आहे आणि त्यासोबतच वेटिंग लिस्टसुद्धा लागणार आहे. म्हणजे दोन याद्या लागतील, सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट, म्हणजे निवड सूचीसुद्धा लागणार आहे, प्रतीक्षा सूचीसुद्धा लागणार आहे. तर ती साधारणतः एका महिन्याच्या कालावधी त्याला लागू शकतो, कारण की 20 तारखेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच चालणार आहे 20 जुलैपर्यंत आणि त्याच्यानंतर यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर सर्व परिमंडळाचा निकाल एक खट्ट्याही आपल्याला दिसू शकतो किंवा एक एक परिमंडळाचा सुद्धा दिसू शकतो. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. ठाणे आणि नाशिकचा जो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचा निकाल बाकी होता तो या ठिकाणी प्रसिद्ध झाला. त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीच्या तारखासुद्धा डिक्लेअर झालेल्या आहेत, वेळापत्रकसुद्धा आलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे यानंतर अंतिम निकालसुद्धा लवकरच लागू शकतो. तर या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊच. या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.